नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो सध्याला वातावरण जे आहे हे ढगाळ आहे आणि अशामध्ये हरभऱ्याला मर आणि त्याचबरोबर जे लागणारं फुलकळी आहे ही ड्रॉप होण्याची जास्त शक्यता राहते अशा वातावरणामध्ये. तर अशा वातावरणामध्ये पिकाला वाचवण्यासाठी म्हणजे जे मर रोग आहे त्याचबरोबर जे फूल लागत आहे ते फुलगळ थांबवण्यासाठी तुम्हाला एक जबरदस्त फवारणी मी सांगणार आहे. तर त्या फवारणीचा तुम्हाला वापर करायचा आहे, कारण की ही जी स्टेज आहे सध्याला ही आहे कळी पकडण्याची अवस्था आणि अशामध्ये मरीचं प्रमाण आणि फुलगळ हे मोठ्या प्रमाणामध्ये हरभऱ्यामध्ये होत असते. त्याच्यामुळे हरभऱ्यामध्ये तुम्हाला एक जबरदस्त बुरशीनाशक घ्यायचं आहे. एक त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता अमिस्टर टॉप, टॉप एकला आहे, तर त्याच्यात तुम्हाला फवारणी तुम्ही घेऊ शकता साधारण वीस एम एल प्रतिपंप किंवा बी एस एफ कंपनीचे प्रॅक्झर हे साधारण तुम्हाला वीस लिटरसाठी बारा ते पंधरा M L B S F कंपनीचे प्रॅक्झर तुम्ही घेऊ शकता किंवा आदामा कंपनीचे कस्टुडिया हे तुम्ही बुरशीनाशक साधारण पंचवीस एम एल प्रतिपंप वीस लिटरसाठी तुम्ही घेऊ शकता. या तीनपैकी एक कोणतेही बुरशीनाशक तुम्ही हरभरा पिकामध्ये जर घेतलं आणि सोबत तुम्हाला घ्यायचं आहे चिलिटेड मायक्रोन्यूट्रन ग्रेड टू, याचा वापर तुम्हाला दो दोघींचा वापर करायचा आहे. त्याच्याबरोबर तुमच्या पिकामध्ये आळी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एमॅमेक्टिन किंवा बॅराझाईटचा वापर तुम्ही करू शकता. परंतु जर वातावरण एकदम खराब राहत असेल तर अशामध्ये तुम्हाला एखादी फवारणी स्पेशलमध्ये जसं की प्रॅक जर तुम्ही घेत असाल सोबत मायक्रोन्यूट्रन अशी तुम्हाला स्पेशल फवारणी ह्याच्यामध्ये घ्यायची आहे. कारण की हरभऱ्याला जे फुलधारणा होत आहे किंवा मग फुलधारणा फूल लागण्याच्या अगोदर जी एक पिवळी कळी असते तर ती कळी ढगाळ वातावरणात जास्तीत जास्त गळत असते. त्याच्यामुळे झाडामध्ये एक प्रकारची ताकद निर्माण करण्यासाठी जे आपण मायक्रोन्यूट्रन सांगितलं ग्रेड टूचं आणि सोबत त्यासोबत बुरशीनाशक तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता, कारण की याचा रिझल्ट जे आहे तुम्हाला चांगला मिळणार आहे. त्याचबरोबर ढगाळ वातावरणामध्ये धुवारीचा सुद्धा असर ज्या ज्याला म्हणतो आपण ते मोठ्या प्रमाणात राहते, त्याच्यामुळे सुद्धा फुलगळ जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये होते. त्याला नियंत्रित करण्यासाठी त्याचबरोबर झाडाला वाचवण्यासाठी तुम्हाला ही फवारणी जी आहे ही घ्यायची आहे. कारण की या स्टेजला जी आहे जी फुलधारणेची अवस्था आहे ही एक प्रकारची झाडाची गर्भ अवस्था म्हणता येईल. कारण की या अवस्थेमध्ये जर तुम्हाला झाडाला निरोगी ठेवायचं असेल तर बुरशीनाशक तुम्हाला चांगलं वापरावं लागेल, कारण की ही स्टेज जी आहे ही मेन आहे आणि अशामध्ये जर वातावरण खराब झालं तर फुल ड्रॉप होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये होते. तर या पद्धतीने नियोजन जे आहे तुम्हाला करायचं आहे आणि आपण सुद्धा याच्यामध्ये दोन दिवसा अगोदर याच्यामध्ये कस्टुडियाचा वापर केलेला आहे. आणि जर वातावरण खूपच खराब वाटलं तर आपण याच्यामध्ये बी एस एफ कंपनीचे प्रॅक्झर किंवा मग अमिस्टर टॉप याचा आपण फवारा स्पेशलमध्ये घेणार आहोत. कारण की जर पाऊस जर वाटला आपल्याला की येत आहे, कारण की दोनच दिवस आपल्याला फवारणी करून झालेली आहे, त्याच्यामुळे आपण सध्याला तरी फवारणी याच्यामध्ये घेणार नाही. परंतु जर लय जास्त जर पाऊस वाटला की एखादा पाऊस पडला तर अशामध्ये आपण प्रॅक्झर किंवा मग अमिस्टर टॉपचा वापर या हरभऱ्यामध्ये करणार आहे. सध्याला हरभऱ्याची कंडिशन चांगली आहे आणि प्लॉटसुद्धा जबरदस्त आहे, डेव्हलप चांगला होत आहे. आणि आपण साडेचार फुटाच्या बेडवर दोन लाईनी या पद्धतीने याची लागवड केलेली आहे. आणि रान सध्याला लवकरच साधारण आज झाले त्याला सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस दिवस, तीन फुटाचा गॅपसुद्धा लवकर याच्यामध्ये भरेल, कारण की पाणी देऊन आपण तीन चार दिवस झालेले आहेत. आणि सध्याला जी अवस्था आहे ही वाढीची आहे, त्याचबरोबर एखादं एखादं फुलसुद्धा याला दिसत आहे. तर या स्टेजला तुम्हाला चांगली फवारणी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने नियोजन जे आहे तुम्हाला हरभऱ्यामध्ये करावं लागेल. तर प्लॉट एक वेळेस दाखव, म्हणजे प्लॉटची कंडिशन बघा, एकदम जबरदस्त प्लॉट डेव्हलप होत आहे आणि फुलाचे सेटिंगसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने लावायचे आहे. तर अशा पद्धतीने नियोजन जे आहे ते आपल्याला करायचं आहे. आणि बरोबर.